सर्वांच्या घरी आढळणारा आरोग्यदायी एक छोटासा दगड पांढरा, लक्षात येतोय काय? तुरटी. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. आज मी तुमच्याशी तुरटीचे आरोग्यदायी फायदे काय आहेत याविषयीच बोलणार आहे. तुरटीला Ayurveda मध्ये पटिका असं म्हटलेलं आहे आणि तिचे गुणधर्म सांगताना सांगितलंय ती कफ पित्त वात हारक आणि व्रणशोधक आणि रोपक अशी सांगितलेली आहे. म्हणजे नेमकं काय करते बरं ही तुरटी? तर बाह्यतः जेव्हा आपण तुरटीचे उपयोग करतो तेव्हा तिचा पहिला महत्वाचा नावाप्रमाणेच असलेला उपयोग म्हणजे काय माहितीये? तुरटी, तुरट रसाची, म्हणजेच जिच्यामध्ये ॲस्ट्रिंजंट प्रॉपर्टी आहे, संकोच करणारी प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे ती कुठे छोटंसं कट वगैरे झालं असेल, थोडा रक्तस्राव होत असेल तर वापरली जाते. म्हणजे तुम्हाला आठवत असेल कदाचित पूर्वीच्या काळी न्हावी लोक वस्तारा वगैरे लावल्यानंतर आफ्टर शेव सारखं तुरटी फिरवत असत, ते तिच्या या तुरट रसाच्या मुळे. दुसरा बाह्य उपयोग जो केला जातो तो म्हणजे तुमच्या फेशियल स्किनसाठी. ज्यांची स्किन खूप ऑइली आहे किंवा ज्यांना पिंपल्स येत आहेत असे लोक तुरटी आपल्या सहानेच्या दगडावर थोडीशी पाण्यात उगाळून तिचं जे गंध तयार होतं ते आठवड्यातून एकदा एक पाच मिनिटांसाठी लावू शकतात. कारण तुरटी ही बॅक्टेरिसायडल आहे, म्हणजे बॅक्टेरियल ओव्हरग्रोथ आहे ती कमी करते आणि पिंपल्स किंवा ॲक्ने हे एक प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शनच आहे, त्यामुळे आपोआपच बॅक्टेरियाची ग्रोथ कमी झाली की नवीन येणारे पिंपल्स पण कमी होतात. ती जंतुघ्न आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला काही लागलं, कापलं वगैरे तर त्या त्याच्यामध्ये जंतू संसर्ग होऊ नये म्हणून देखील तुरटीचा खडा थोडासा पाण्यात ओला करून तो हलक्या हाताने फिरवला जातो. आता पावसाळा येतोय, पावसाळ्यामध्ये पाणी गढूळ येतं, तर ते गढूळ पाण्यातली जी काही गढूळपणा आहे तो खाली बसवून ठेवण्यासाठी देखील आपण तुरटीचा उपयोग करतो. आणि तुरटी ही तिच्या बॅक्टेरियासायडल या गुणधर्मामुळे जे वॉटरबॉर्न इन्फेक्शन्स आहेत लाईक कॉलरा वगैरे याच्यामध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकते, कारण पाणी शुद्ध होणार त्यामुळे आपोआपच आजार होणार नाहीत. अनेक डिओड्रंटचा एक महत्वाचं कंटेंट म्हणून सुद्धा तुरटी वापरली जाते, कारण ती स्वतः कषाय रसात्मक आहे, शिवाय ती घामाची दुर्गंधी कमी करणारी आहे. अभ्यंतर उपयोग सुद्धा होतात, म्हणजे खूप साऱ्या आजारांमध्ये Ayurveda तलं एक उत्तम औषध म्हणून ह्या तुरटीचं भस्म वापरलं जातं, तिला स्फटिका भस्म असं म्हटलं जातं. एकेरी म्हणजे फक्त भस्म असं नाही, ते भस्म अनेक जी काही औषधं बनवलेली असतात त्याच्यातलं एक घटक द्रव्य असतं. तर जर तुम्हाला काही डायजेस्टिव्ह सिस्टीमचे आजार असतील, जसं की खूप अपचन होत आहे, डायरिया, डिसेंट्री होत आहे, तर वापरली जाते. गायनेकोलॉजिकल प्रॉब्लेम जसं की पाळीच्या वेळेला अति प्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल, प्रमाणतः आणि दिवसतः सुद्धा, त्याचबरोबर अंगावरून खूप पांढरं जात असेल तरी देखील तुरटीचं भस्म असलेले जे काही औषधी कल्प आहेत त्यांची योजना डॉक्टर करतात. समजा तुम्हाला खूप जास्त कफ होतोय आणि तो कफ सुटत नाहीये, कफाचा चिकटा निर्माण होतोय, तो तो जो काही चिकटपणा आहे तो कमी होण्यासाठी सुद्धा तुरटीयुक्त अनेक औषधी कल्प Ayurveda मध्ये वर्णन केलेले आहेत. पण तुरटी वापरताना जेव्हा तिचा अभ्यंतर प्रयोग करणार आहात किंवा आजारांसाठी उपयोग करणार आहात तेव्हा वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्या. बाह्य उपयोग करताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण तुरटी ही हायली ॲसिडिक आहे, म्हणजे तिचा पीएच जास्त आहे, त्याच्यामुळे बर्न वगैरे सुद्धा होऊ शकतात. आणि त्याचबरोबर खूप जास्त वेळ जर तुम्ही सहाणेवर पाण्यात उगाळलेली तुरटी जर का फेस पॅकच्या स्वरूपामध्ये जर वापरत असाल आणि जास्त काळ ठेवलं तर जास्त रुक्षता येणार आहे. म्हणजे समजा तुम्ही ॲक्नेसाठी वापरताय, ऑइल कंट्रोल झालेले आहे, ॲक्ने कंट्रोल झाले आणि तरी देखील तुम्ही फ्रिक्वेंटली ते तुरटीचं गंध लावताय किंवा रोज लावताय तर त्वचा खूप जास्त ड्राय होऊ शकते. Ayurveda मध्ये तर असं म्हटलंय की असं कुठलंच औषध किंवा अशी कुठलंच द्रव्य नाहीये की ज्याचे औषधी उपयोग नाहीये. आणि म्हणून तुम्हाला जर असे अनेक गोष्टींचे औषधी उपयोग काय आहेत याच्याबद्दल जर का माहिती मिळवायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इतरही कुठल्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण तर कमेंटमध्ये नक्की टाका.